आणि बरेच जण आता काय व्हायला लागले, आता सत्ता आली आमच्याकडे 5 वर्षाकरता, लोकांना कळलेलं. हौसे नवशे गवशे आता मला येऊन फार भेटायला लागले. लोकसभेला तिसरीकडे होते, विधानसभेला चौथीकडे होते. नाही दादा मी तुमचाच आहे. अरे तिथे तेव्हा कुठे गेला होता? नाही दादा मी युतीचा आहे. अहो युतीच्या वेळेस उमेदवाराला विरोध का केला? हे असं चालणार नाही. काही दिवस तुमचं वागणं बोलणं अशांचं मी बघेन, खरंच दुरुस्त होत आहेत का? कारण सरडा कसा रंग बदलतोय तशी काही एक जमात असते, सगळीकडे असते, माझ्याकडे पण आहे. ती दररोज उगवत्या सूर्याला नमस्कार करायचा, आज कुठे उगवले इकडं, नमस्कार, तसलं चालणार नाही. मी स्पष्टपणे सांगतोय, परत राजेश्वर मी तुझ्या देखत सांगतोय, लोकप्रतिनिधींच्या देखत सांगतोय, उद्याच्याला परत कुणी आलं नाही दादा एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस पांघरून घाला, पांघरून फाटून गेले माझं, एवढ्या वेळेस पदरात या, पदरच राहिला नाही आम्हाला. असलं अजिबात चालणार नाही. तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना पण खाली सांगा, नको बाबा आता उगीच आपलं स्वतःसारखं सरळ वागूया, चांगलं वागा, मी तुमच्या मागे पूर्ण ताकद उभी करेन. तुम्हाला कुणाला